तो स्वागत आहे मित्रांनो तुमच्या या चॅनलवरती आणि निघतोय आपल्या दिशेने. तो बनत राहा माझ्या ब्लॉगमध्ये. काही लोक मित्रांनो मुद्दामून आपल्याला डिस्टर्ब करायला येतात. माझा आवाज मित्रांनो सो तुम्हाला नीटपणे येईल नाही, कारण की वारा खूप वेगाने सुरू आहे त्याच्यामुळे. आणि निघतोय आता आणि लोक म्हटलं मला डिस्टर्ब करायला, मलाच नाही इतर लोकांना सुद्धा डिस्टर्ब करायला येत असतात. सो आपण आपल्या दिशेने काम करत राहायचं, निघतोय आपल्या दिशेने, बनत राहा. तो चला. हे परफेक्ट काम. बाकी साईडला घ्या. चालले छपरी डबल सीटाच्या छपरी. जा बाबा, कुठे उलट येतात तर माहीत नाही. जा बाबा, फक्त गाडी चालवता येते, इंडिकेटर द्यायचं नाव नाही. दोन छपरी आहेत ना इथे, हा छपरी आहे. काय बघायला बाबा, निघ ना बाबा करायला. हे हे दोन छपरी आताची कोणती क्लिअर करायला थोडी. कारवाल्याला कचरा मध्ये जा बाबा जा. येड्या. अरे इथं चालू नको ना यार, येडी आहे. राहिला.
झाले इकडून मध्ये चालू. अरे समोर माहीत आहे की कंपल्सरी गाडी लागली आहे, तरी हे गाडी स्पीड न नेत आहे. वालांचा कोरा आकाशातून जमिनीवर उतरला. शाबास. इंडिकेटरचा पत्ता नाही, कशाला कशाचा पत्ता नाही, काही नाही. पाहिलं हे खोदून पूर्ण ठेवला यार या लोकांनी. बुजवायचं कधी? इतर लोकांना किती त्रास जातो याचं काही देणं घेणं नाही. कधीचं काम कधीचं मजाच नाही मजा येत असं का होणार आहे ते? जा बाबा जा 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 जा. आणि इंडिकेटर दिला असता बेटर झाला असता एवढंच. आता का बोला अर्धा रोड दिला यानं हे करून. हे बडग्यासारखे येऊन उभे आहे तिथं रस्त्यावर. म्हणजे कोणाची वाट पाहायचा भाऊ आपण पाहिजे ना. म्हणजे सांगायचा अर्थ का झाला की थोडासा बाजूला व्हायचा नाही. कुठल्या म्हणजे का हो, तुम्हाला कुठल्या भागाला जायचं ते नाही कळत. डोकं नाही दिलं कोणताही, गाडी दिले चालवा, डोकं कान दिला ठेवायचा. सो मित्रांनो, व्हिडिओला मी करतो इथं एंड. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर माझ्या सबस्क्राईब करा, शेअर करा शेअर करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. आणि मित्रांनो एवढंच बोलेन जाता जाता मित्र मित्रांनो की आपल्या व्हिडिओला थोडंसं प्रेम दाखवा, थोडा सपोर्ट करा आणि खूप प्रेम असू द्या मित्रांनो. एवढंच तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमाने सगळं काही म्हणजे आपल्या लोकांना सपोर्ट होईल एवढंच बोलू शकतो. तुमचा एक सपोर्ट, एक लाईक, एक शेअर जे काही पण आहे, सबस्क्राईब आहे आणि पूर्णपणे वॉच जर कराल तर एकमेकांच्या साह्यानेच मित्रांनो आपण पुढे जाऊ शकू, एवढंच सांगणं असेल, बाकी काही जास्त बोलणार नाही.
कारण मित्रांनो या माध्यमातून आज बरेच जण पुढे गेलेले आहेत. सो माझ्याकडे नवीन काही सांगण्यासारखं नाही आहे. बट कबूतर बघू शकता यार, ते चांगलं बसले आहेत वर, तर मस्तपैकी बसली ती यार. चला.